गुड इव्हनिंग गाईज, तुमचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर उद्या आहे होली म्हणजे रंगपंचमी, तर त्यानिमित्त आम्ही आली बैल या करा घेतला रंगवाला, तर दाखवतो कसं आहे न. तशी आमची गावात होली पण आहे, ती पण तुम्हाला दाखवतोय. तर बघा, तर आले इथे रंगवायला घेतला आम्ही बैलाला.
याने चष्मा लावली.
तर आले घेतले आम्ही मस्त की रंगवतो आहोत. म्हणजे उद्याचा कसा नियोजन कडक होईल ना एकदम. तर बघू, जर उद्या ब्लॉग बनवतो तर दाखवेल आमचा कसा काय असतो तो.
जशी नारळ गेम.
काय काय
जशी नारळ गेम तशी म्हणजे बैलावर गेम.
भाई सांगतात तसे बोलतो नारला गेम असं, बोलतो आमची बैलावर गेम आहे. तर बघूया आता किती गेम फिरवतो आम्ही उद्याला. तर बेकार गेम फिरवू. भाईला नुसता पाणी आणायला ठेवले, तू पाणी आण भाई, दुसरा काही नको करू.
याची कर माग मालक बरोबर बैलाचा.
आणि हा बैलाचा मालक, आमच्या अनुस बैलाचे मालक आहेत. भाई सांगते, मी बोलतो चालक. काय बोला, याला ठेवले साफ करायला. तर चला मग थोड्या वेळा मिळतो.
वर्किंग प्रोग्रेस.
वर्किंग प्रोग्रेस फुल तबाई. काय आलू भाई, काय बोलत आलू भाई?
गोरा तेल का राईचा तेल?
बोल
यो कट कर मग.
यो घटना यो येईल. आलू भाई, गोरा तेल का राईचा तेल? कुठले तेला रात दुशेली बिरी? नवरत्न तेल के भाई, नवरत्न ते न बोलत. अक्षय भाई, झाले का केसा सेट? अरे कर जे नीट.
बस अर्धा भाग त्यांना टाकू त्याचा.
आता झालाय बैलाला आमचा रंगून, तर आता उद्यासाठी म्हणजे रेडी झालाय. तर थोड्या वेळामध्ये निघू आम्ही आवलीजवळ, तर तिथली आवली उली दाखवतो कशी आहे ती. गँग बघा नो, गँगची कमतरता नाही, फुल गँग आले आज. आज निसा रेपटी काप. तर आता आलो घरी न पटकन कपडे बिपडे चेंज केलं न आली वाजले 7:30. तर आता चाललोय होले हावलीजवळ, तर तिथे जाऊन दाखवतो कशी असतो आमच्या हाऊल. तर चला.
यांचा जेव.
भाई झाले आमचा खाजावाला, बाकी मेंबर्स अरे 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 सगळं पळालं. बाकी मेंबर गावाला का?
पळाला बाईला लोणचावाला बनवला आहे, स्पेशल लोणचावाला. टाइमपास करता ना. बाईची पावडर मध्ये बाई पावडर लावायला गेलता घरी. अरे आलो बाई इकडे बघ यार, अरे दाखव यार, पावडर लावून आले घरशी. अरे दाखव ना. ओ भाई थांब थांब जरासं दाखव यार. अरे भाई मला, अरे मला, अरे थांब पावडर दाखव, पावडर जास्त. अबे इकडे पावडर जास्त आली बघ. हा बरोबर. काय करू?
ब्लॉक मध्ये नंबर टाक, स्टील बॉडी.
स्टील बॉडी आहे का?
भोपळा बॉडी ही स्टील बॉडी नाही,
निर्भय फुफ्फुस बॉडी.
भोपळा बॉडी.
पोरा ऐकत नाही.
राजानू जोर घातले सांग.
काजाने तर जोर घातले पोरा बी पूर्ण ऐकत नाही पोरा. भावाने तर जेवायला वेटिंगला बघ कशी पोरा थांबली.
हाय गाईज, ही कपल पाहू शकता, लपता बघा, हे कपल बघा. हा हा हा, दो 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 कपल बघा, तुम्ही पाहू शकता कशी लपत आहेत.
भाई ऐकत नाही.
कपल आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा.
तुझ्या ये कट कर.
भावाने इकडे बघा जोर, बघा जोर. दोन खुर्च्यांसाठी भाई भांडण.
जेवणासाठी मारतात.
काय माणसं ही. तर आता मुलारीचा इथे या झालेला आहे.
तमेव माता पिता तमेव, तमेव बन्धु सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्व मम देव देव.
हॅलो, होळीचा कार्यक्रम झालेला आहे. आणि होळी म्हणजे काय असतं माहिती आहे का? जे आपल्यामध्ये वाईट विचार असतात ते आज होळीमध्ये दान करायचं, सोडून द्यायचं ना. उद्यापासून आपण चांगला विचार घेऊ, चांगला विचार घ्यायचा.
तुला उचलून टाकू का? बोल.
होळीचा मेन म्हणजे कार्यक्रम घेत असतो का उद्यापासून आपण चांगला विचार घेऊन आणि एकमेकाचा बाबा हे माझा भाऊ आहे आणि हे उत्सव आपण साजरा करत आहे.
बोल. काय
योग झाला, हनुमान जयंती झाली, आपल्या रामनवमी झाली, सगळे उत्सव आपण साजरे करूया.
मान्यवराचा.
आत्ताच जे गुरुपाटील बोलले त्यांच्या मताशी मी 100% सहमत आहे. खरोखरच आपण नुसतं जवळ येतो, एकमेकाला द्वेष करतो, राग रौद्र करतो. ऍक्च्युली असे सण यासाठीच असतात.
तर भावांनो, अशी आमची असते ही होली. तर कशी आवडली तुम्हाला सांगा. आणि होली म्हणजे आमची दरवर्षी अशीच मस्ती मस्तीमध्ये होत राहते. तर आवडले असेल तर चॅनल लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर टाटा, बाय बाय.